पदाचा राजीनामा देत आहे मी आज उपनेते पदाचा. नको हे पद.
कोल्हापुरात ठाकरे गटात सध्या जबरदस्त खदखद सुरू आहे. जिल्हाप्रमुख पदाच्या वाटपावरून शिवसैनिकांमध्ये असंतोषाचं वादळ उसळलं असून पक्षात अंतर्गत कुरघोडीचं वादळ थैमान घालतंय. रविकिरण इंगवले यांच्याकडे जिल्हाप्रमुख पद सोपवल्यामुळे काही निष्ठावान शिवसैनिक चांगलेच खवळलेत. विशेषतः या पदासाठी आपली नावं चर्चेत असलेले हर्षल सुर्वे तर चक्क जय महाराष्ट्र म्हणत ठाकरे गटाला रामराम ठोकलाय. साहेब, माझी जिल्हाप्रमुखपदी निवड झाली नाही, त्यामुळे मनातील खदखद व्यक्त केली होती. मात्र आदित्य साहेबांनी पद्धतीनं प्रतिक्रिया दिली, तीच जास्त जिव्हारी लागली. आजपर्यंत आदेश मानूनच काम केलं होतं, कधी आदेश डावलला नाही, पण आता आदित्य साहेबांचा आदेश आला, निर्णय मान्य नसेल तर निघून जा. मला निर्णय मान्य नाही साहेबांचा, त्यामुळे आदेश मानून पक्षातून निघून जातोय. मी माझ्या पदाचा आणि सक्रिय सभासदत्वाचा राजीनामा देतोय, असं हर्षल सुर्वे म्हणाले. ठाकरे गटाचे कोल्हापूर शहर प्रमुख हर्षल सुर्वे यांनी राजीनामा दिल्यानंतर नाराज शिवसैनिक काय करणार याकडे राजकीय वर्तुळाचं लक्ष लागलंय. या राजीनाम्याची धग ओसरेल ना तोच दुसरा स्फोट. पक्षाचे जुने आणि कोल्हापुरातील कट्टर शिवसैनिक संजय पवार यांनीही उपनेतेपदाचा आणि सक्रिय सभासदत्वाचा राजीनामा देत पक्ष नेतृत्वाला खडबडून जागं केलं. तीस वर्षांचं निष्ठेचं योगदान, जिल्हाप्रमुख पदाचं अनुभवगाठ, राज्यसभेच्या मैदानात उभा असलेला सेनापती, आता हेच संजय पवार नाराज झालेत. मात्र आता त्यांची मनधरणी सुरू झालीय हे नक्की. या सगळ्या पार्श्वभूमीवर सर्किट हाऊसच्या बैठकीत नाराज शिवसैनिकांनी एकत्र येत आपली ताकद दाखवली.
कोण होतं? हर्षद सुर्वे होता. इच्छुक कोण होतं? राजू यादव होता, अवधूत होता, विराज होता. तुम्ही आम्ही उपनेते सहसंपर्क विजय देवणे ह्यांना एकत्र बसून तुम्ही निर्णय आम्हाला दिला असता तर आम्ही स्वीकारला असता ना. पण तो कुणालाच माहित नाही काय, ह्यातनं हा उद्रेक झालेला आहे. आणि उपनेत्याला जर माहित नसेल, छत्तीस वर्षाचा अनुभव गल्ली बोळातला मला जिल्ह्यातल्या सगळ्या आतापर्यंत प्रामाणिकपणे तुमच्या काम केलेलं आहे मी, तिथं त्यांना सुद्धा माहित नसेल तुम्ही कोण नेमणार आहात, तर मग थोडस वेदना होतात आम्हाला, या वेदना होत आहेत. आणि मग ह्यांनी काय करायचं? माझ्यावर विश्वास ठेवून अवधूतनी, विराजनी, राजू यादवनी आणि ह्यांनी काय करायचं आमच्या हर्षलनी? आज मला समजलं हर्षल काय तर निघून गेला होता, आज हर्षल गेला नाही, मुंबईला गेला होता काहीतरी. असं व्हायला नाही पाहिजे. मग उपनेते पदाचाच जर त्याला किंमत नसेल, त्याला विचारणा नसाल, तर ह्या पदावर राहणं योग्य नाही असा या निर्णयापर्यंत मी आलेलो आहे.
कोल्हापुरातील हा अंतर्गत वाद आता पक्षासाठी डोकेदुखी ठरू लागलाय. या खदखदीतून नवीन शक्ती केंद्र तयार होणार की शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट यातून सावरून पुन्हा एकसंध होणार, याकडे सगळ्या महाराष्ट्राचं आणि विशेषतः कोल्हापूरचं राजकीय वर्तुळ डोळे लावून बघतंय. Bureau report, Maharashtra news twenty four.